हाय फ्रेंड्स, मी वर्षा सुनील भोसले. माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मी आज बनवलेत वडे आप्पे, तर कसे बनवलेत नक्कीच बघा. सर्वात अगोदर मी एक मोठा चम्मच बेसन पीठ घेतलं, त्यात थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं पोहेचा चमचा भरून आणि तोच पोहेचा चमचा भरून मी रवासुद्धा घेतला. मस्तपैकी चवीनुसार मीठ टाकलं, थोडंसं ओवा टाकला, गरजेनुसार पाणी टाकून छानपैकी मला पाहिजे त्या कन्सिस्टन्सीमध्ये मी छानपैकी पीठ भिजवून घेतलं. बघू शकता तुम्ही, गरजेनुसार पाणी टाकत गेले आणि जसं पाहिजे तसं मी छान असं पीठ भिजवून घेतलं. जसं की आपण वडेसाठी बनवतो, वडापावसाठी जसा वडा बनवतो तसं असं बनवलं आहे. आणि ही सकाळची बटाट्याचीच भाजी आहे की जी मी जीवनला पराठे बनवले होते आणि थोडीशी भाजी उरली होती आणि नंतर म्हटलं आता ही वेस्ट गेल्यापेक्षा आपण याचं काहीतरी करूया. तर बटाटे मस्तपैकी मी मोठे मोठे बटाटे होते ते चमच्याच्या सहाय्याने छान चुरा करून घेतले, असे छोटे छोटे बॉल करून घेतले मस्तपैकी. मला पाहिजे तेवढे आप्पे पात्रात जेवढे बॉल बसतील तेवढे बॉल मी छान असे करून घेतले. आणि मस्तपैकी आपल्या आप्पे पात्रसुद्धा मी तापायला ठेवलेलं आहे. आणि तसंच तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. मस्तपैकी छोट्या छोट्या रेसिपीज बघायला मिळतील तुम्हाला आपल्या चॅनलवर. मस्तपैकी असे वडे तयार झाले. मस्तपैकी आता आपण जे पीठ तयार केलं होतं, बेसन पीठ, रवा, गव्हाचं पीठ टाकून त्यात सगळे हे बॉल्स टाकून देऊया. आणि त्यासोबतच मी आप्पेपात्रसुद्धा तापायला ठेवलेलं होतं. आप्पेपात्रसुद्धा छान तापलं आहे. आपण यात तेल टाकून घेऊया. खूप कमी तेलामध्ये छान वडे तयार झाले. मस्तपैकी बघू शकता तुम्ही. आता मी मस्त असे टाकलेत, बघू शकता एक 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 बॉल्स याच्यामध्ये थोडंसं वरतून पीठ जे बनवलं होतं बेसन पीठ रव्याचं बॅटर छानपैकी ते सुद्धा टाकलं. मस्त सगळे याच्यामध्ये तेलसुद्धा आहे. गरजेनुसार तेल आपण कमी जास्त ॲडजस्ट करू शकतो, पण मला यात परत तेल टाकायची गरज पडली नाही. मस्तपैकी झाकण ठेवलं अर्धा मिनिटभर. तुम्ही बघू शकता आता जसे जसे निघायला तयार झाले तसे तसे मी काढलेत, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी असे उलटपालट गॅस कमी जास्त करून छानपैकी मी सगळे वडे असे मस्त भाजून घेतले. इतके टेस्टी लागले ना की मस्तपैकी कोणीच म्हणणार नाही की हे सकाळच्या काही उरलेल्या सामानापासून बनवलेलं होतं. मस्तपैकी छान वडे आप्पे तयार झाले. या खायला तुम्ही पण आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.